नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक म्हणजे पहिली ते पाचवीसाठी जो पेपर होणार आहे त्या पेपरसाठी परिसर अभ्यास या घटकावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इयत्ता चौथी आणि सातवी ह्या फक्त एकाच पुस्तकातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या एकाच पुस्तकातून आजपर्यंत झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये भरपूर प्रश्न विचारण्यात आले आहेत. तर मित्रांनो, याच पुस्तकातून बरेच प्रश्न विचारते, तर यापूर्वी झालेले सर्व प्रश्न आणि त्यांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे घेणार आहोत. आणि यामध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत ते बऱ्यापैकी दोन दोन तीन तीन वेळा रिपीट झालेले आहेत. तरी पण मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही जतन करून ठेवा आणि यांचा चांगल्यानं अभ्यास करा, जेणेकरून या परीक्षेत जर अशाच प्रश्नांची पुनरावृत्ती झाली तर हे तुमचे प्रश्न अजिबात चुकणार नाही आणि तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतील. चला तर मित्रांनो, वेळ न गमावता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या पुस्तकातून प्रश्न विचारण्यात आलेला आहे. खालील पर्यायातील शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्रिपद आणि त्यांची कामे यांची योग्य जोडी कोणती? या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो पर्याय देण्यात आलेले आहेत की छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री आणि त्यांची कामे. तर या ठिकाणी पहिला पर्याय आहे पंडितराव पत्रव्यवहार सांभाळणे, सचिव आज्ञापत्रे तयार करणे, अमात्य परराज्याशी संबंध ठेवणे आणि सुमंत जमा खर्च पाहणे. तर मित्रांनो, याचं योग्य पर्याय आहे सचिव. जो सचिव आहे ह्या सचिवाचं काम असते आज्ञापत्रे तयार करणे आणि सरकारी आज्ञापत्रांच्या देवाणघेवाण करणे. ठीक आहे, तर याचं हे काम असते. त्यानंतर सुमंत जो आहे तो परराज्याशी संबंध ठेवतो. त्यानंतर पंडितराव जो आहे त्याचं काम असते धर्मशास्त्राविषयी कामे सांभाळणे आणि अमात्याचं असते की राज्याचा जो काही जमा खर्च आहे तो आपण अर्थमंत्री म्हणू. ठीक आहे, तो म्हणजे अमात्य. तर हे चारही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला आठ मंत्र्यांपैकी किंवा आठ जे काही अष्टप्रधान मंडळातील जे काही मंत्रीपद आहेत त्यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. तर त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे मुरुंबदेवचा किल्ला आणि खेळणा किल्ला. तर मुरुंबदेवचा किल्ला आणि खेळणा किल्ला या किल्ल्यांना छत्रपती शिवरायांनी अनुक्रमे कोणती नावे दिली आहेत? तर या ठिकाणी पर्याय दिले आहेत राजगड विशाळगड, विशाळगड राजगड, रायगड प्रतापगड आणि प्रतापगड रायगड. तर मित्रांनो, जो मुरुंबदेवचा किल्ला होता, मुरुंबदेवचा किल्ला, त्याला छत्रपती शिवरायांनी राजगड असं नाव दिलं आणि खेळणा किल्ल्याला विशाळगड. तर राजगड विशाळगड अशी जोडी बघा तुम्हाला पर्यायामध्ये, पर्याय क्रमांक एक मध्ये दिसेल तुम्हाला राजगड आणि विशाळगड, हे तुमचं योग्य उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आलेला होता, स्वराज्याचे शत्रू आणि विरुद्ध संघर्ष केलेल्या शिवरायांच्या स्वामीनिष्ठ व्यक्ती यांची अयोग्य जोडी खालीलपैकी कोणती? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत शाहिस्ते खान फिरंगोजी नरसाळा, दौलत खान मुरारबाजी, बहलोल खान प्रतापराव गुज्जर आणि सिद्दी मसूद बाजीप्रभू देशपांडे. तर या ठिकाणी शाहिस्ते खान फिरंगोजी नरसाळा यांनी लढाई केलेली आहे. त्यानंतर बहलोल खान आणि प्रतापराव गुज्जर यांच्यामध्ये सुद्धा युद्ध झालं होतं. त्यानंतर सिद्दी महसूद आणि बाजीप्रभू देशपांडे यांचं पावनखिंडीमध्ये युद्ध झालं होतं. त्यानंतर जो पर्याय आहे दौलत खान मुरारबाजी, तर या ठिकाणी दौलत खान ऐवजी दिलेर खान असं या ठिकाणी पाहिजे होता, दिलेर खान आणि मुरारबाजी, तेव्हा ती जोडी योग्य झाली असती. म्हणजे या प पैकी चुकीची किंवा अयोग्य जोडी जी आहे ती आहे दौलत खान मुरारबाजी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी योग्य विधान कोणते? तर छत्रपती शिवरायांनी संस्कृतमध्ये बुधभूषण हा राजनीतिपर ग्रंथ रचला. हा त्यानंतरचा दुसरा विधान आहे, फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा असा राजव्यवहार कोश शिवरायांनी तयार करून घेतला. तर यामध्ये पर्यायी दिलेले आहेत फक्त अयोग्य, फक्त ब योग्य, तिसरा पर्याय आहे अ आणि ब दोन्ही योग्य आणि चौथा पर्याय देण्यात आलेला आहे अ आणि ब दोन्हीही अयोग्य. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे छत्रपती शिवर शिवाजी संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, हा बरोबर आहे. त्यानंतर फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत असणारा राज्य व्यवहार कोश शिवरायांनी तयार केला, हेही बरोबर आहे. मग या यापैकी उत्तर काय असेल तर अ आणि ब दोन्ही योग्य हे तुमचं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे, अ आणि ब दोन्ही योग्य. त्यानंतर कोणता प्रश्न विचारण्यात आला होता? तर या ठिकाणी प्रश्न आहे, शिवकालीन हिंदवी स्वराज्याचा भाग नसलेल्या किंवा प्रदेश दर्शवणारा पर्याय कोणता? तर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता या काळामध्ये हिंदवी स्वराज्याचा भाग नसलेल्या आणि किंवा ठिकाण नसलेल्या प्रदेश दर्शवणारा पर्याय, तर पर्याय नंबर एक आहे बऱ्हाणपूर व तुळजापूर, दुसरा आहे कारवार व धारवाड, तिसरा आहे तमिळनाडूतील वेल्लोर आणि कर्नाटकातील बेळगोड. तर बऱ्हाणपूर व तुळजापूर हे या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा हिंदवी स्वराज्याचा भाग नव्हता. कारवार धारवाड होते, तमिळनाडूतील वेल्लोरे होते आणि कर्नाटकातील बेळगोडसुद्धा हे छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा भाग होते. म्हणजे याचं उत्तर असेल पहिला बऱ्हाणपूर आणि तुळजापूर. त्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता? त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हते तर ते साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांची आपल्या देश त्यांचे असं पाहिजे होतं, या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे, त्यांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे ते साक्षात प्रतीक होते असे कोणी म्हटले आहे? तर छत्रपती शिवरायांबद्दल हे जे विधान आहे हे कोणी केलेलं आहे असं या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर या ठिकाणी पहिला पर्याय आहे पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा आहे महात्मा ज्योतिराव फुले, तिसरा आहे लाला लजपत राय आणि चौथा आहे रवींद्रनाथ टागोर. तर मित्रांनो, ह्या चारपैकी पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय क्रमांक एक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवरायांबद्दल हे वरील जे उद्गार आहेत ते काढले आहेत किंवा वरील वाक्य त्यांनी म्हटलेलं आहे. कोणी? पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता ते बघूया. संत एकनाथ नर सॉरी पैठण संत एकनाथ तर नरसीसाठी प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे पैठण आणि एकनाथांचा काय संबंध आहे? तर पैठणला एकनाथ महाराज यांचा जन्म झालेला आहे, तर नरसीला कोणाचा जन्म झाला? तर संत निळोबा, संत नरहरी, संत नामदेव आणि संत निर्मळाबाई या चार पर्यायांपैकी नरसीला संत नामदेव यांचा जन्म झालेला आहे, संत नामदेव. ठीक आहे, हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न काय आहे बघूया. कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना शिक्षक विद्यार्थ्यांना कोणाचा दाखला देतील? पर्याय नंबर एक धनाजी जाधव, रानोजी शिंदे, हंबीरराव मोहिते, बजाजी नाईक निंबाळकर. तर यामध्ये मित्रांनो शिक्षक जे आहेत विद्यार्थ्यांना छत्रपती शिवराय कर्तव्यापुढे नातेगोते मानत नसेत या वाक्याशी संबंधित उदाहरण देताना बजाजी नाईक निंबाळकर यांचा उदाहरण देणार आहेत. पर्याय क्रमांक चार हे तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे? तर त्यानंतरचा प्रश्न आहे शिवरायांच्या काळात घोडदळ या सैन्याशी संबंधित पद कोणते? तर जे घोडदळ होतं ह्या घोडदळाशी संबंधित पर्याय दिलेले आहेत बारगीर, नाईक, जुमलेदार आणि हवालदार. तर जे घोडदळाचा जो प्रमुख असतो त्या घोडदळाच्या प्रमुखाला बारगीर असं म्हटलं जाते. म्हणजे तुमचं पहिलंच पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे, पर्याय नंबर एक बारगीर. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न काय होता? तर देवगिरीचे नामांतर करून दौलताबाद असे नाव कोणी ठेवले? तर मित्रांनो जो देवगिरीचा किल्ला आहे या देवगिरीच्या किल्ल्याला किल्ल्याचे दौलताबाद असे नाव कोणी ठेवले आहे? तर पर्याय नंबर एक आहे फिरोज शाह तुगलक, मोहम्मद घोरी, अल्तमस आणि मोहम्मद तुगलक. तर मित्रांनो या चारपैकी मोहम्मद तुगलक यांनी दौलता देवगिरीचे नाव दौलताबाद असे केले आहे. पर्याय क्रमांक चार हे तुमचे योग्य उत्तर असेल. त्यानंतरचं आहे गुरु ग्रंथ साहिब या सिखांच्या पवित्र ग्रंथात खालील पर्यायांपैकी कोणाच्या रचनांचा समावेश आहे?
तर जो गुरुग्रंथ साहिब आहे या ठिकाणी आपण जर छत्रपती शिवरायांचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे संत नामदेव असं या ठिकाणी दिसेल, परंतु संत नामदेव हे या ठिकाणी पर्यायच नाही आहे. मग या अशा प्रश्नामध्ये आपली दाट चुकण्याची शक्यता असते. तर यामध्ये महाकवी सूरदास, चैतन्य महाप्रभू, नरसिंह मेहता आणि संत एकनाथ असे चार पर्याय आहेत. तर यापैकी आपण काय करणार, तर एकनाथ किंवा महाकवी सूरदास असं जे आपल्याला आठवते नावं ते आपण या ठिकाणी पर्याय टोला मारणार, परंतु या ठिकाणी ते आपलं उत्तर चुकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे गुरुग्रंथ साहिब आहे, शिखांचं पवित्र धर्मग्रंथ, यामध्ये चैतन्य महाप्रभू यांच्या रचनांचा समावेश आहे. संत नामदेवांचा तर आहेच आहेच, परंतु त्यासोबतच चैतन्य महाप्रभू यांच्या रचनांचा सुद्धा समावेश आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता, तर त्यानंतरचा प्रश्न आलेला आहे खालीलपैकी योग्य विधान कोणते? तर खालीलपैकी आदिलशहाने शहाजी राजांना सरलष्कर हा खिताब दिला. दुसरा आलेला होता निजामशहाने शहाजी राजांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली. तर मित्रांनो हे दोन पर्याय, दोन आपल्याला या ठिकाणी विधान दिलेले आहेत आणि त्यावरून पर्याय दिलेले आहेत. पर्याय नंबर एक अयोग्य, पर्याय नंबर दोन ब योग्य, पर्याय नंबर तीन क योग्य आणि पर्याय नंबर चार जे आहे अ आणि ब दोन्हीही अयोग्य म्हणत आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की आदिलशहाने शहाजी राजांना सरलष्कर हा किताब दिला होता, हे अगदी बरोबर आहे. आणि निजामशहाने शहाजी राजांना बा जा बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली, तर हे या ठिकाणी चुकीचं विधान आहे. तर हे आदिलशहानेच त्यांना बंगळूरची जहागिरी दिली होती, त्यामुळे विधान नंबर एक अयोग्य हे तुमचं या ठिकाणी बरोबर उत्तर असेल, अयोग्य म्हणजे पर्याय क्रमांक एक. चला त्यानंतरचा प्रश्न काय होता, तर त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तींचा पर्याय कोणता? तर छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तींचा पर्याय नूरबेग, सलाबत खान, काजी हैदर आणि सिद्धी मिस्री. तर या चारपैकी मित्रांनो जो सलाबत खान आहे हा या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचा भाग किंवा निष्ठावंत पाईक नव्हता. नूरबेग, काजी हैदर आणि सिद्धी मिस्री हे छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक किंवा स्वराज्याशी संलग्नित व्यक्ती होते. चला त्यानंतरचा प्रश्न कोणता विचारला होता, तर त्यानंतरचा प्रश्न विचारला होता मित्रांनो शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील कोणाला युद्धाप्रसंगी लढावी करावी लागत असे? पहा आता युद्धाप्रसंगी लढावी लढाई कोणाला करावी लागत असे असा प्रश्न आहे. तर मित्रांनो जो पंडितराव आहे त्या पंडितरावांना कधीच लढाई करावी लागत असे. त्यानंतर जे न्यायाधीश आहेत त्यांना न्यायदानाचं काम होतं, त्यामुळे ज्या पर्यायामध्ये तुम्हाला पंडितराव आणि न्यायाधीश दिसते त्यांना लढावी लढाई करावी लागणार नाही. म्हणजे न्यायाधीश आणि पंडितरावला लढाई लढाई करावी लागणार नाही, न्यायाधीश सचिवला लढाई करावी लागणार नाही आणि अमात्य पंडितराव यांना लढाई लढाई करावी लागणार नाही. मग लढाई कोणाला करावी लागते, तर अमात्य आणि सचिव यांना युद्धप्रसंगी समजा जर आकस्मिक स्थिती असली तर अशा कंडिशनमध्ये त्यांना लढाई करावी लागत असे. कोणाला? अमात्य आणि सचिव. चला त्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता, नंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा केलेल्या सुरतेवरील स्वारीचे प्रमुख कारण खालीलपैकी कोणते? तर या ठिकाणी पहिला कारण दिलेला आहे, पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले व प्रदेश परत मिळवणे, सिद्धी जोहरवर वचक बसविणे, शाहिस्तेखानाच्या तीन वर्षाच्या राजवटीत झालेले नुकसान भरून काढणे आणि आग्रा भेटीत झालेल्या अपमानाचा बदला घेणे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे शाहिस्तेखानाने राजवट गाजवली होती, या शाहिस्तेखानाच्या राजवटीमध्ये जे स्वराज्याचे तीन वर्षात जे नुकसान झालेले होते ते भरून काढणे हा सुरतेवरील पहिल्या स्वारीचे प्रमुख कारण होता. कोणता? शाहिस्तेखानाच्या तीन वर्षाच्या राजवटीत स्वराज्याचे झालेले नुकसान भरून काढणे. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरलेली कोणती नाणी नव्याने पाळण्यात आली? तर जेव्हा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला रायगडावर, त्यावेळी श्री राजा शिवछत्रपती अशा प्रकारचं नाव कोरलेली जे छत्रपती शिवरायांचं चलन अस्तित्वात आलं होतं, त्या चलनाचं नाव होतं सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई. सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई. जसं मुघल शासक मोहरे वापरत होते, तसे छत्रपती शिवरायांनी आपले चलन आणले सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई. हे तुमचं या ठिकाणी पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील प्रधान यांना त्यांच्या कामाचा मोबदला कोणत्या स्वरूपात दिला? तर जे अष्टप्रधान मंडळातील जे प्रधान होते किंवा मंत्री होते, जे प्रमुख होते, त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला इनाम, रोख पगार, जहागिरी आणि वतने. तर मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती महाराज शिवाजी महाराज जहागिरी आणि वतने यांना स्पष्ट त्यांचा नकार होता. त्यानंतर इनामे दिल्याने काही काम बरोबर होणार नाही, त्यामुळे रोख पगार या स्वरूपात त्यांनी जे त्यांच्या मंत्रिमंडळातील किंवा अष्टप्रधान मंडळातील प्रधान किंवा मंत्री होते त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला रोख पगार या स्वरूपात दिला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, भावार्थ रामायणाच्या निमित्ताने लोकजीवन रेखाटणे व लोकनाट्याच्या परंपरेस उचलून धरणे या प्रकारच्या साहित्याशी संबंधित संत कोण? तर जे भावार्थ रामायणाचे आहे, भावार्थ राम रामायणाचं लेखक लिखाण कोणी केलं आहे? तर मित्रांनो, संत एकनाथ यांनी भावार्थ रामायणाचं लिखाण केलं आहे. म्हणजेच या ठिकाणी या संबंधी या संबंधित साहित्याशी संबंधित कोण? तर संत एकनाथ हे आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी तर समर्थ रामदास प्रश्नचिन्ह असं दिलं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शिवनेरीचा काय संबंध आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे शिवनेरीवर आणि समस्त रा समर्थ रामदासांचा जन्म कोठे? तर मित्रांनो, या ठिकाणी जांब या ठिकाणी समर्थ रामदासांचा जन्म झालेला आहे. पर्याय क्रमांक एक आहे सज्जनगड, दुसरा जांब, चाफळ आणि शिवथरगड, ह्या चारपैकी जांब या ठिकाणी छत्र समर्थ रामदासांचा जन्म झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवराय आपल्या सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत असत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देणार नाहीत, पण नाही असा प्रश्न दिला आहे या ठिकाणी. तर नाही असा दिला आहे बघा, मदारी मेहतर, कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर आणि बाजी घोरपडे. तर मित्रांनो, मदारी मेहतर, कान्होजी जेधे आणि प्रतापराव गुजर यांचा दाखला आपल्याला सहज देता येईल, परंतु बाजी घोरपडे यांचा दाखला देता येणार नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक चार, बाजी घोरपडे यांचा दाखला देता येणार नाही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधान कोणते? तर खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत विधान दिलेले आहेत. नंबर एक दिलेला आहे महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार, त्यानंतर दुसरा दिला आहे आपल्या विचारांचा पंजाबपर्यंत प्रसार आणि गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात काही पदांचे लेखन. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार होते, आपल्या विचारांचा पंजाबपर्यंत प्रसार केला बरोबर आहे, आणि गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये नामदेवांच्या एकसष्ट पदांचा समावेश आहे. त्यामुळे वरील सर्व अ, ब आणि क तीनचे तीनही पर्याय या ठिकाणी योग्य असणार आहेत. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर असणार आहे वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असे? तर शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती नंबर एक सरकारी आज्ञापत्रे सांभाळणे, परराज्याशी संबंध ठेवणे, राज्याचा जमा खर्च पाहणे आणि पत्रव्यवहार सांभाळणे. तर मित्रांनो, मंत्री या पदासाठी जी व्यक्ती होती ती कोणते काम पाहत होते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील जे मंत्रिपदावरील व्यक्ती होते ते कोणते काम, म्हणजे अष्टप्रधान मंडळातील आठच्या आठही मंत्र्यांची तुम्हाला कामे माहीत असणे आवश्यक आहे. बघूया टी ई टीचा पेपर देणाऱ्या डी एड बी एड धारकांना या प्रश्नाचं किती उत्तर येते ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे आणि अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या टी ई टीमध्ये नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.